आपण पाहताय ChangbhalaNews. 52 लाखांचे अर्धा किलो वजनाचे सोन्याचे दागिने, तब्बल 23 गुन्हे आणि एका सराईत टोळीचा पर्दाफाश. सातारा जिल्ह्यात दरोडे, जबरी चोरी, चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीला सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अखेर जेरबंद केलंय. सातारा जिल्ह्यातील दरोडे, जबरी चोरी आणि चेन स्नॅचिंगच्या घटनामुळे हादरलेले नागरिक आता निर्धास्त होऊ शकतात, कारण पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने एका सराईत टोळीला बेड्या ठोकून 23 गंभीर गुन्ह्यांची उकल केली. LCBचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकाने वेषांतर करून सततचे पेट्रोलिंग आणि सापळा कारवाईतून संशयित आरोपी सचिन यंत्र्या भोसले याला जिहे, तालुका सातारा येथून अटक केली, तर त्याचे साथीदार संशयित नदीम धर्मेंद्र काळे, वय 22, राहणार तुजारपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली आणि अन्य दोन सातारा जिल्ह्यातील सराफ व्यावसायिकांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अटक केलेल्या टोळीने सातारा जिल्ह्यात एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोऱ्या, 8 घरफोड्या व 3 इतर गुन्हे केले असून त्याचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. मसूर, उंब्रज, फलटण, मल्हारपेठ, कराड तालुका, कराड शहर, सातारा तालुका, फलटण तालुका, औंध, वडूज, पुसेगाव, लोणंद, खंडाळा येथे या टोळीने हे गुन्हे केले असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या गुन्ह्यातील अर्धा किलो म्हणजेच 52 तोळे सोन्याचे दागिने, एक मोटरसायकल, एक कोयता पोलिसांनी जप्त केला आहे. कारवाई करणाऱ्या पोलिसांच्या तपास पथकात LCBचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सपोनी रोहित फारणे, उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पारितोष दातीर, हवालदार विश्वनाथ संकपाळ, आतिश घाडगे, संजय शिर्के, विजय कांबळे, साचिर मुल्ला, मंगेश महाडिक, अमोल माने, अजित कर्णे, जयवंत खांडके, मुनीर मुल्ला, हसन तडवी, आबा कदम, अजय जाधव, अमित झेंडे, शिवाजी भिसे, मनोज जाधव, प्रवीण कांबळे, स्वप्नील दौंड, प्रवीण पवार, धीरज महाडिक, वैभव सावंत, अधिका वीर, पंकज बेसके, दलजीत जगदाळे आणि संभाजी साळुंके यांचा या तपास पथकामध्ये समावेश होता. घातपात, अपघात आणि गुन्हे विश्वातील ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा ChangbhalaNews.